ओम करते का भाजी?
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आता दिवाळी झालेली आहे, तर दिवाळी झाल्यानंतर प्रत्येक मुलगी आपल्या माहेरी जात असते. तर त्याचप्रमाणे मी पण माझ्या माहेरी गेली होती मामाकडे. तर मामाकडे गेल्या गेल्या आदल्या दिवसाचा तर व्हिडिओ काही मी घेतला नाही. आणि हा होता भाऊबीजेच्या दिवसचा म्हणजे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ. तर सकाळी सकाळी आम्ही छानपैकी मस्त बेत केला होता आज बिट्ट्या आणि वांग्याची भाजी बनवायची म्हणून, कारण हे विदर्भ स्पेशल आहे. आम्ही जेव्हा पण जातो मामाकडे तेव्हा आम्हाला बिट्ट्या खूप आवडते. आम्ही मामीला आवर्जून बनवायला लावतो. तर मग आम्ही सर्वजण मिळून एकत्र मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी करत होतो. तर इथं आजी पण आम्हाला बऱ्याच गोष्टी देत होती काढून. मम्मी पण वांगे चिरायला बसलेली होती, मामीने पण मदत केली, मामी पण करत होत्या. आणि त्यानंतर मामीची चालू आहे इथे देवपूजा आणि हिचं बघा काय सुरू आहे. तर हे बघा आता इथं वांगे वगैरे चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर लोकांचा स्वयंपाक आहे. आता तुम्हाला इतके मोठे वांगे दिसत असेल तर तुम्हाला वाटत इतका मोठा स्वयंपाक. तर बऱ्याच जणाला मामीने जेवायला सांगितलेलं होतं, म्हणजे सगळी फॅमिली एकत्र येणार होती. तर मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच होता. तर त्यामध्ये पण कसं आम्ही एकत्र येऊन मस्तपैकी स्वयंपाक केला होता, शेतामध्ये गेलो होतो. पण यावेळेस मावशीकडची फॅमिली न आल्यामुळे आम्ही घरीच बनवला. तर चला तर मी आता इथं बिट्ट्या वगैरे बनवायला घेत आहे. तर इथं मला दादीनं बिट्ट्या भिजवायचं पीठ दिलं आणि ते बाकी सामान वगैरे त्यामध्ये टाकत होत्या, त्याच्यात काय काय टाकायचं आहे ते सर्व. तर इथं मी भिजवायला घेतलेलं आहे बघा. आता इथं बघा मी वांग्याची भाजी बनवायला घेतली. तर इथं वांग्याच्या भाजीसाठी मसाले सर्व तयार करून ठेवलेले होते, सगळी मसाल्याची तयारी केलेली होती. तर तेलामध्ये बघा आता सर्व मसाले टाकून झालेले आहे मस्तपैकी. आता हे परतून घेते आणि आज वांग्याची भाजी स्पेशल असणार आहे, म्हणजे आमची मदत करत आहे ओम भैया, म्हणजे माझ्या मामाचा मोठा मुलगा. तर ओम भैया इथे वांग्याच्या भाजीमध्ये बघा चम्मच फिरवत आहे. आज त्याच्या हातची भाजी बनवणार आहो आम्ही. तर तो पण होता मदतीला सर्वजण. आणि इतका मोठा स्वयंपाक म्हटलं म्हणजे सगळ्यांनी मिळून केल्यावरच लवकर होतो आणि म्हणजे मदत होते. कोण्या एकट्याच्या भरोश्यावर हा स्वयंपाक सोडता येत नाही. तर मग आम्ही सर्वजण मिळून इथे बघा स्वयंपाक करत आहो. आणि ओम बोलला की मी पण तुमची मदत करतो म्हणून. तर छानपैकी मस्त इथं वांग्याची भाजी बनवणं सुरू आहे आणि इथे केदारची पण बघा लुडबुड सुरू आहे. केदार पण काय करत आहे, आला आहे केदार काय बनवत आहे म्हणून. तर मी इथे आता वरण आमचं रेडी झालेलं होतं, तर वरणामध्ये मी तडका घालून घेतलेला आहे. आणि इथं कॅमेरा घेऊन कोणी उभं राहायला तयार नव्हतं, मी ट्रायपॉड पण नेला नव्हता. तर मग थोडा मी आता बाजूला कॅमेरा लावून अशा प्रकारे व्हिडिओ घेत आहे. तर म्हटलं चला आता बाजूला व्हिडिओ कॅमेरा आपला मोबाईल लावायचा आणि व्हिडिओ घ्यायचा म्हटलं. तर मी आता इथं वरणाला तडका दिला, ओम भैया भाजी बनवत आहे असं सुरू आहे. आणि बिट्ट्याचं वगैरे भिजून झालेलं होतं, तयार झालं होतं बिट्ट्याचं. तर इथे मामी पण मदत करत आहे. मसाले वगैरे जे आता कमी पडत होते ते काढून देत होत्या, कारण त्यांच्या घरामध्ये काय आता कुठे काय सामान आहे हे तर मला काही दिसत नाही, त्यामुळे मग मामीची आम्ही मदत घेत होतो. तर बघा आता वांगेचा मसाला वगैरे झाला, त्यामध्ये वांगे टाकून घेतले. अशा प्रकारे मस्तपैकी वांग्याची भाजी झालेली आहे. यामध्ये आता थोडा रस्सा वगैरे तर्री लागणार आहे आपल्याला, तर त्यासाठी गरम पाणी पण सोडायचं आहे. सर्व मसाल्यामध्ये थोडं 5 ते 10 मिनिट आपण वांग्याच्या फोडी मस्तपैकी मऊ सुटी अशा शिजू देणार आहोत, कारण त्या लवकर शिजतात. त्यानंतर बघा इथं गरम पाणी थोडं थोडं टाकून रस्सा बनवायला घेतलेला आहे. अशी आहे आपली मस्तपैकी तर्रीवाली वांग्याची भाजी. आणि इथं बाजूला मी दाल तडका पण बनवला होता छोट्याशा कढईमध्ये मम्मीसाठी. आणि बघा आता सर्वजण आलेले आहे इथे, मम्मीच्या आत्या, मम्मीच्या मामाची सून म्हणजे मोनू, तिचा मुलगा सुमित ची पत्नी आहे ही मोनू आणि ह्या तिच्या मामी आहेत. तर सर्वजण इथे बघा आता भरपूर अशा गप्पा गोष्टी सुरू आहेत आमच्या. आणि इथं बिट्ट्या पण रेडी झालेल्या आहेत. सर्वजणींनी मिळून पटापट अशा बिट्ट्या तयार केल्या. तर या सर्वांनी मस्तपैकी फराळ करायला आता बराच स्वयंपाक आमचा आटोपत आलेला होता, पण बिट्ट्या वगैरे तळायला सर्वजण यायला वेळ होता, म्हणून आम्ही सर्वांनी मस्तपैकी दिवाळीचं फराळ करायला घेतलेलं आहे. तर मामीने बनवलेला मस्तपैकी छान कुरकुरीत असा चिवडा, छान क्रिस्पी करंजा आणि मस्तपैकी शंकरपाळे. तर शंकरपाळे खूप छान बनवले होते मामीनी, खूप मस्त एक नंबर. आणि बघा आता इथे एवढा मोठा स्वयंपाक म्हटल्यावर आम्ही थोडा बाहेरच घेऊन आलेलो आहे शेगडीवर वांग्याची भाजी शिजवायला. पण इथं हवा पण भरपूर होती, त्यामुळे थोडा गोंधळही उडत होता. आणि त्यानंतर बघा आता इथं गॅसवर बिट्ट्या तळायला घेतलेल्या आहे मस्तपैकी. ह्या बघा अशा छान मस्त लालसर आणि क्रिस्पी अशा बिट्ट्या पण तळायला घेतल्या आहे. आणि मी तळून घेत आहे पापड, मस्तपैकी कुरकुरीत असे पापड पण जेवणामध्ये आम्ही घेत आहोत आता तळून. सर्वजण एकत्र आल्यावर भरपूर अशा गप्पा गोष्टी आणि खूप काही हसी मजाक असते सर्वजण.
दिवा चालूच राहते तिच्याकरता. एकदा तिने उजनी भरून ते पण ते भरून ठेवून देते, अशी खुल्लीच वर ठेवते, अशी पंखाही लागत असा. पण तो दिवा आहे बिचारा रातभर मागदी नाही नेत, वात नाही नेत, किती काहीच नाही नेत. आणि तो दिवा तसं नाही. सगळं उठली का ते पॅक टाकते तर दिवसभर जायते. संध्याकाळी टाकली की रातभर जायते.
दुकानात आहे तो पाणी देतो म्हणून.
ना पाहिली नाही ना खायली नाही ना काहीच नाही.
काहीच नाही, बाहेरच आहे तुम्हाला. कमी वात करून द्यायची, मस्त जळते.
हो, मस्त जायते.
मी एक वेळा तेल भरून देते. हा गोड झाला, खूप साखर टाकली आजीनं.
आता 8:45 फोन केला. मी फोन दिला, एक घंटा बोलली पोरी संग. तिने फोन आणून दिला.
नाही तर हल्ली साजरी राहायचं काय?
रात्री 11 वाजता डबल फोन.
तू काही
चला तर आता मस्तपैकी स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे. या गरमागरम मस्तपैकी जेवण करायला आम्ही सर्वजण एकत्र बसून आता जेवण करतो. आणि आजचा व्हिडिओ थोडा छोटा होणार आहे, तर समजून घ्या थोडंसं. चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.